Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदरचे माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी लोकप्रतिनिधी यांचं नाव न घेता पत्रकार परिषदेमध्ये हल्लाबोल केला. पुरंदरमध्ये होणाऱ्या विविध विकास कामांना खो घालण्याचं काम पुरंदरच्या लोकप्रतिनिधींनी केलं असून गुंजवणी धरणामुळे झालेले नुकसान शेतकऱ्यांचे पाच हजार कोटी रुपयांचे नुकसान केलेले असून त्याचे पाप कुठं फेडणार, गुंजवणीच्या पाईपलाईनमध्ये बदल करून ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टर यांना चारशे कोटींचा मलिदा कोणी खायला दिला, पुरंदर भोरचे हक्काचे पाणी अकलूज व बारामतीला का वळवलं गेलं, आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीत सर्वांचे नुकसान कोणी केलं, शेतकऱ्यांना व युवकांना देशाला देशोधडीला लावण्याचं काम कोणी केलं, विजयबापू शिवतारे हा आमदार लोकप्रतिनिधी नसताना देखील जेजुरी व सासवड एकशे त्रेचाळीस कोटी नगरपालिकेसाठी पाण्याची योजना आणू शकतो. लोकप्रतिनिधी म्हणतात पुरंदर तालुका भारताच्या बाहेर पाकिस्तानमधला आहे का, मला निधी दिला जात नाही आणि आंदोलन करतात, हा विरोधाभास आहे. यावर पुरंदर हवेलीतील जनतेनेच विचार करून मला निवडून द्या. मी दीड वर्षामध्ये गुंजवणी प्रकल्प किंवा इतर ज्या काही योजना आहेत त्या दीड वर्षात पूर्ण करेल. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. पाहूयात सविस्तर वृत्त.
परिषदेवरती जे चंदूकाका जगताप हे नाव लावलं गेलेलं आहे, हे कितपत योग्य आहे आणि तुम्ही आतापर्यंत ऍक्शन का घेतली नाही?
नाही, मी नाही, एक लक्षात घ्या, व्यक्तिगत टीका शेवटी आपल्याच तालुक्यातले लोक आहेत. चंदूकाका जगताप सुद्धा त्या काळात माझ्या अगदी जवळचे मित्र होते. ठीक आहे, त्यांना ते कळलं पाहिजे आणि लोकांनी त्याचा हिशोब केला पाहिजे. मी त्याच्यावर काही टीका करणं योग्य नाही, पण लोकांना पटत नसेल तर लोक बघतील ना काय करायचं.
बापू, दुसरा एक प्रश्न असा आहे, पुरंदरच्या विकासावर तुम्ही डिबेटिंगला बसणार का कोणाबरोबर सुद्धा?
कोणाबरोबरही
ना आमदारांनी तयारी दाखवली, तुम्ही बसणार का त्यांच्याबरोबर?
तयारी तर दाखवते ना, ती मग ती असं नाही, ती फक्त इथली नाही पाहिजे, कुठे पालखी तळावर लावा, सगळा मीडिया बोलवा.
हो, सगळ्यांसमोरच घ्यायची ना.
कोणी
पुरंदरचा विकास ह्याच्यावर तुमचं विजन काय आहे सगळ्यांना ऐकायचं.
एकदा तालुक्याच्या सगळ्या नेत्यांनी ना पुरंदरच्या प्रश्नावर एकत्र बसून चर्चा केली पाहिजे बापू.
माझं नाही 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 चर्चा नाही, मी बोलेल ना चर्चा.
विजन विजन.
मी ज्या केलेल्या गोष्टी होत्या त्या पाच वर्ष पाठीमागे गेल्या. पाच हजार कोटी शेतकऱ्यांचं नुकसान झालं तुमच्या मूर्खपणामुळे. विमानतळ दुसरीकडे शिफ्ट करायचा प्रकार, पळून नेण्याचा प्रकार झाला, कुणामुळे झाला? महाविकास आघाडी सर सरकार असताना पहिल्या मीटिंगमध्ये गुंजवणीचं पाणी मी अडीच वर्ष दिलं नव्हतं कुठे. ते फक्त भोर वापरेल, वेल्हा वापरेल आणि पुरंदरची आमची माणसं वीर धरणातल्या उपसा सिंचन योजना आणि मानकी डोहातून जेऊर मानकी हे पाणी आम्ही वापरणार, आम्ही देणार नाही पाणी. पहिल्याच महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये, पहिल्या मीटिंगमध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने मंत्रिमंडळाचा ठराव करून साठ टक्के पाणी डाव्या कालव्याला म्हणजे बारामती वगैरे, चाळीस टक्के अकलूज वगैरे त्या भागाला. पहिल्या मिटिंगला पहिल्या मिटिंगला राज्य सरकारच्या आमदारांनी भर तरी काढला का? त्यामुळे ह्या पाच वर्षात झालेलं जे नुकसान आहे तेही लोकांच्या लक्षात आलं पाहिजे ना. होरपळले आहेत लोक, गरीब माणसं होरपळले अक्षरशः. त्यामुळे निव्वळ चर्चा नाही, चर्चा तर होईल भविष्याचा विकास, पण पाच वर्ष कशी वाया गेली याच्यावर देखील चर्चा होईल. दहा वर्षामध्ये मी एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेतून केले. एक किलोमीटर झालाय का पाच वर्षात? एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर चौदा ते एकोणीस. मी दोन हजार शेततळी केली सरकारी याच्यातून, एक तरी झालाय का विचारा. चेक डॅम, सिमेंट बंधारे, लाईन मी सिमेंट सिमेंट बंधारे सगळ्या याच्यात चारशे सदुसष्ट केले, एक तरी झालाय का नवीन विचार. या सगळ्या योजना मी जलसंधारणाच्या, जलसंपदाच्या सगळ्या योजना राबवल्या होत्या. मग त्या युडीच्या असतील का नाही झालं हे? मी काय आमदार नाही ना, पण मग हे आमदारांना महाविकास आघाडीच्या जे आज मी माझं सरकार आहे म्हणून मी जेजुरीला आणि सासवडला पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या अत्यंत आवश्यक आहेत. तीस वर्षापूर्वीच्या लाईन लोकसंख्या एवढी वाढली आहे, लोकांना चार चार दिवस पाणी मिळत नाही. हे कोणाला जाणवलं पाहिजे होतं? विद्यमान आमदारांना जाणवायला पाहिजे होतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना या योजना पास करून घेतल्या पाहिजे नाही. त्यामुळे हे अपयश व्यक्तिगतरित्या नाही, व्यक्तिगत टीका करायची गरज नाही, पण एखादा चांगला मर्सिडीजचा मेकॅनिक असेल त्याला जर तुम्ही बायपास करायला दिली एखाद्याची, तो तो मरणार आहे पेशंट. त्यामुळे लोकल बॉडी सांभाळणारी माणसं विधानसभा नाही सांभाळू शकत, हे प्रूव्ह झालंय आता.
लोकल बॉडी चालवा तुम्ही सगळे. म्हणून मी म्हटलं की अगदी चांगला एक्सपर्ट मर्सिडीजचा मेकॅनिक म्हणून त्याला एखाद्या माणसाचं बायपास ऑपरेशन करायला लावलं तर तो मरून जाणार आहे. तसं झालं, विकासाच्या अडचण झाली मोठी, सगळे आपलेच आहेत, परंतु एक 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 वर्ष जरी वाया गेलं तरी लोकांचं वर्ष वाया जाते. एक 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 रुपया जरी नुकसान झालं, पाच हजार कोटीचं नुकसान छोटं आहे. शेत शेतकी कृषी खात्याकडचे आकडे हे मी इलेक्शनच्या दरम्यान जाहीर कृषी खात्याने दिलेले आहे. पिंपळाला बागा जळून गेल्या, श्रीमंत माणसं होती ना, त्या लोकांनी तीस तीस हजार रुपये खर्च करून आपल्या बागा जगवल्या, त्या वर्षाचं उत्पन्न घेतलं आणि पुढे दहा वर्ष. पण जो गरीब होता ना त्याची बाग जळून गेली, दहा वर्षाचं उत्पन्न गेलं आणि संपूर्णच गेलं. आणि नेहमी बोंबललं जातं की मी विरोधी पक्षात आहे, मला फंड दिला जात नाही, मला फंड दिला जात नाही. अरे दोन हजार नऊ ते चौदा मी विरोधी पास केलेली मी प्रशासकीय इमारत आहे, त्याच वेळेस पास केलेलं मी जेजूरचं रुग्णा रुग्णालय, त्याच वेळेस तेरा कोटीचे बंधारे मी त्यावेळेस केले होते. विरोधी पक्षात असून त्यांनी काही फरक पडत नाही. तुम्हाला विधानसभेत कुठची आयुधं कशी वापरायची आणि मंत्र्यांना कसं अडकवायचं आणि त्यांच्याकडून आश्वासनं घेऊन आपली कामं मंत्रालयात न जाता कोणाच्या पाया न पडता याची अक्कल पाहिजे. मी आमदार असताना मंत्रालयात कुठच्याही कॅबिनमध्ये मंत्र्याच्या गेलो नव्हतो, पण विधानसभा आली की सगळी तयारीच असायची सगळ्या डिपार्टमेंटची. आणि काही तर मंत्री बोलायचे, बापू बाबा तुझं काय असेल ते सांग, वस्त्रहरण नको. ही दहशत बुद्धीची आणि कामकाजामधली पारंगतता ही ठेवली तर विरोधी आमदार असला तरी त्याला पैसे मिळतात ना, असं कोण हेच नाही. फक्त हे नावाला आहे की विरोधी आमदार असल्यामुळे मला पैसे मिळत नाही, आणि रागात एकदम बोलतात मी विरोधी आमदार असल्यामुळे मला पैसे पुरंदरला देत नाही, मग पुरंदरचा एक नवीन देश जाहीर करा. अख्ख्या महाराष्ट्रात त्याची चर्चा झाली. पुरंदरला वाण आहे बुद्धीचा. आचार्य अत्र्यांपासून ही भूमी पुण्यभूमी भक्ती आणि शक्तीबरोबर बुद्धीसाठी प्रसिद्ध आहे. आणि हे जेव्हा असे सगळे तारे तोडले जातात त्यावेळेस पुरंदरचे मला विचारतात काही लोक, मी आपला हात जोडतो, कित्येक अधिकारी विचारतात, अरे बापू काय रे बाबा, हात जोडतो.
बापू, गुंजवणी आणि विमानतळ हा प्रकल्प आहे, हे प्रकल्प अगदी जास्तीत जास्त कालावधी लागणार या गोष्टीला, कारण की बापू पूर्ण प्रश्न पूर्ण पूर्ण प्रश्न फक्त.
एक वर्षाच्या आत उद्या मला लोकांनी निवड उद्या मला ऐका ऐका उद्या मला मी या तयारीत आहे, लोकांनी यावेळेस मला निवडून दिलं, दीड वर्षाच्या आत दीड वर्षाच्या आत संपूर्ण योजना पूर्ण करून टाकेल. आणि वरून संपूर्ण योजना पैशांसकट सगळ्या फंड्स. विमानतळाच्या बाबतीत मी आता भाष्य याच्यावर करणार नाही, कारण त्याचं राजकारण करून लोकांना गंडवलं जातं, फसवलं जातं.
हे दोन मोठे कालावधी लागणारे प्रकल्प आहेत, परंतु
पुढचा कालावधी दीड वर्ष काय मोठा कालावधी नाही आहे,
हा तो झाला आता दहा सात आठ वर्ष गेली त्या गोष्टीला, परंतु जे कारखाने
सात आठ वर्ष नाही झाली हो. एक मिनिट एक मिनिट दोन हजार चौदा दोन हजार नव्याण्णव ते दोन हजार चौदा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. एक वीट देखील गुंजवणीच्या धरणावर लागली नव्हती. दोन हजार चौदाला मी मंत्री झाले तर अडीच वर्षात ते धरण पूर्ण केलं. एक हजार सात कोटीची त्याच वेळेस दोन वर्षात धरण पूर्ण करून पाईपलाईनची वितरण व्यवस्थेची ऑर्डर, हे राज्यातलं सत्तर वर्षातलं रेकॉर्ड आहे की इतक्या कमी वेळात वितरण व्यवस्था सुद्धा पास झाली. दुर्दैवाने मी पुढे नसल्यामुळे हे सगळं अडकलं. दोन वर्ष माझी कोर्टात घालवली यांनी. तुम्ही सात आठ वर्ष नाही, अडीच वर्षात मी धरण पूर्ण केलं, दोन वर्ष कोर्टात फाईट केली. अंतुरकर सारखे वकील कोणी दिले होते पाच पाच लाख रुपये पर डेला, शेतकऱ्यांच्या ग्रीव्हन्सेस घेऊन हायकोर्टात गेले होते. आणि शेवटी इलेक्शनच्या दरम्यान आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर कोर्टाने त्या सहाच्या सहा केसेस फॉल्स अँड फ्रिव्हिलस, खोट्या आणि बिनबुडाच्या आहेत, फेकून दिल्या. मी बोंबलून बोंबलून सांगत होतो की बाबा झालं, क्लिअर झाला आता मार्ग. दोन वर्ष त्यांनी माझी त्याच्यात नाही तर मी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान कमीत कमी मायनर झाल्या नसत्या, पण कमीत कमी मेजर लाईन जी आहे ती मी पूर्ण करून घेतली असती, पाणी फिरलं असतं. त्यामुळे मी सांगतोय ओरडून ओरडून की बाबा रे आता झालंय काम, पण महाशयांनी सांगितलं साडेबाराशे कोटीची योजना माझ्या स्वतःच्या खर्चातून मी पूर्ण करेन. ज्या व्यक्तीकडे पिढ्यानपिढ्याचं उत्पन्न मिळून अडीचशे कोटी आहे तो हजार कोटी आणणार कुठून? पण लोकांनी लोकांना फसवलं गेलं, गंडवलं गेलं. खाली सुद्धा तसंच केलं गेलं की टॅक्स मी कमी करून देतो, मला मतदान करा, माझा भाऊ ॲडिशनल कमिशनर आहे. काही झालं नाही. तीन वर्ष हवाल दिले होते लोक. शेवटी माझ्याकडे आल्यानंतर मी मार्ग काढला आणि आता मार्ग निघालाय. आता जी तेवीस गावं जी पुण्यामध्ये घेतले त्यांचे तीन दिवसापूर्वीच्या बातम्या आपण बघा. पुणे महानगरपालिकेचा टॅक्स आम्ही देऊ शकत नाही म्हणून मी गावं विकायला काढले आहेत, असे बोर्ड सगळ्या तेवीस गावात लावले आहेत. आणि जे जेजुरी आणि आपला फुरसुंगी आणि देवाच्या ओढीतल्या लोकांनी बोर्ड लावले, बापू तुम्ही आम्हाला वाचवलं. आणि लोक सांगत होते की फक्त तुमचा बदनामी करत होते की इकडे सगळे गोडाऊन्स आहेत म्हणून बापूंनी केलं, तिकडे कुठेही गोडाऊन्स नाही आहेत. गावं विकायला काढण्याचे बोर्ड सगळ्या गावकऱ्यांनी लावले आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मागणी केली आहे की आमची देखील नगरपालिका करा.
बापू, गुंजवणी प्रकल्प आणि विमानतळ ही ठीक.
जे पन्नास सत्तर वर्षात इतर मतदारसंघात झाले ते पाच वर्षात नाही होऊ शकत. मी मंत्री होतो, पाच वर्षात मॅक्झिमम कारखान्याचा प्रयत्न. आपण साखर कारखान्यात बोलला, आपल्याला माहिती नसेल तांत्रिक बाब. दोन साखर कारखान्यामध्ये पंचवीस किलोमीटरचं डिस्टन्स, पुरंदरमध्ये साखर कारखाना होऊ शकत नाही, गांडवा गांडवी.
होऊ शकत नाही, कारण पंचवीस किलोमीटर डिस्टन्स आहे. दोन हजार दहाला जे काही sugar control act nineteen sixty six बदलला त्यानुसार अख्ख्या देशामध्ये पंधरा किलोमीटर दोन चिमण्यामधलं अंतर आहे. पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने ते पंचवीस किलोमीटर टाकलं की दुसरे कोणी येऊच नाही, सगळे कारखाने काँग्रेस राष्ट्रवादीच्याच लोकांचे, त्यामुळे कारखाना येणार कसा, येऊच शकत नाही कारखाना. पंचवीस किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये कुठेही पॉईंट नाही. पण मी आज मी तुम्हाला ज्या पाच गोष्टी सांगितल्या त्या आता तुमचा विषय आला म्हणून सांगतो. होय, पुरंदरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस वाढतोय, सोमेश्वरला मेंबरशिप दिली जात नाही, त्यांचा ऊस उचलला जात नाही आणि त्याच्यासाठी एक मोठा प्रकल्प ज्याला सरकारची लिमिटेशन नाही आहेत अंतराची, अशा प्रकारचा प्रकल्प आता मी त्या फील्डमध्ये आहे, दोन कारखाने आहेत म्हणजे, त्यामुळे तसा इथे चांगला प्रकल्प जेणेकरून पुरंदरच्या शेतकऱ्यांना स्वाभिमानाने कुठेही दुसऱ्या कारखान्याने जावं लागणार नाही, चांगल्यात चांगले रेट मिळतील अशा पद्धतीचा साखर कारखाना, साखर कारखाना नाही आहे पण हे सगळं क्रशिंग होऊ शकतं आणि त्याच्यातून वेगवेगळे प्रॉडक्ट होतील अशा प्रकारचा प्रोजेक्ट हा मी ऑलरेडी पाईपलाईनमध्ये आहे. जे पाच गोष्टी मी तुम्हाला सांगत होतो ना त्यातली एक गोष्ट आता विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगून टाकली.